न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचे घाटनांद्रा येथे जल्लोषात अनावरण.
सगळ्यांनी हात वर करायचं. मला महाराजांसाठी टाळी वाजवायची. हे हातवर, हातवर.
सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ भव्य पुतळ्याचे अनावरण मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडले. इतिहासाची साक्ष देणारा हा पुतळा केवळ एक स्मारक नसून तरुण पिढीसाठी प्रेरणेचा अटळ स्रोत ठरणार आहे. या भव्य सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्ष नेते माननीय अंबादास दादा दानवे, तसेच एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरी महाराज, दयानंद महाराज, स्वामी सर्वानंद महाराज, स्वामी ओंकारगिरी महाराज यांच्यासह अनेक संत, महंत, मान्यवर तसेच सिल्लोड तालुक्यातील विविध भागांतून आलेले हजारो शिवभक्त मोठ्या उत्साहात उपस्थित होते.